कारण ते करतायत यांच्या सोबतीनं सगळे. आता मी SP साहेबांना सुद्धा बोललो आता, बन्सल सरांना सुद्धा, त्यांनी सांगितलं की आम्ही आणखीन याच्यामध्ये वेगळ्या अँगलनं तपास घ्यायचं काम सुरू करतोय. पुन्हा आम्ही स्पीड याच्यामध्ये घेऊन वेगळ्या अँगल, आता ते त्यांना माहिती असतात अँगल कसे काय करायचं, काय करायचं, कसं करायचं. आणि मी आजी साहेबांना सुद्धा आणि कलेक्टर साहेबांना सुद्धा आता हे विषय लगेच बोलतो आता. त्यामुळं त्यांचं लेकरू नक्की मिळेल आणि मिळावं ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतोय. आणि पोलीस प्रशासनाने आणखीन वेगळ्या अँगलनं याचा तपास ताकदीनं करावा, कारण स्थानिक पोलीस बांधव सुद्धा त्यांच्या टीमच्या माध्यमातून रात्रंदिवस काम करतायत. कारण पोलिसांच्या बद्दलच्या आणि तपासाच्या बद्दलचं यांचंही काय बांधवांचं यांचंही काय म्हणणं नाही. यांची मुलगी आहे ती 3 वर्षाची लेकरू, नक्की मिळेल, काळजी घ्या, नक्की मिळेल, काळजी करू नका. आईसोबत आम्ही सगळे तुमचे.
दहावी, बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.